रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Pune gultekdi तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 16 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज Pune gultekdi तसेच हैद्राबाद येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात Pune gultekdi येथून. Pune gultekdi आज 89 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. गोल्टी कांदे 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा 900 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम माल 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर मोठे भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. टॉप कांद्याचे भाव जर पाहिले तर 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये Pune gultekdi ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैद्राबाद येथे आज 125 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक होती. हैद्राबाद येथे आज कांद्याची आवक ही वाढलेली आहे. नवीन कांद्याची आवक हैद्राबाद येथे आज जास्त आली होती. नवीन कांदे 50% चांगले होते, 50% अनक्वालिटी होते. नवीन कांदे 100 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले. तर महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट 2000 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. हैद्राबाद येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये जुन्या कांद्याचे भाव हे थोडेसे कमी झालेले आहेत, तर नवीन कांद्याचे भावही आज हैद्राबाद येथे कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.